नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघूया भरलेली शिमला मिरची किंवा गावी याला भोपळी मिरची असं सुद्धा म्हणतात. आज आपण गावच्याच पद्धतीने भरली शिमला मिरची कशी बनवायची ते बघूया. तर त्यासाठी इथे मी शिमला मिरची घेतली आहेत 5, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण त्याला उभे कट मारून घेऊया. मिरचीचा थोडासा देठ काढून टाकूया अर्धा, आणि हा वरचा भाग असं 4 भागामध्ये कापून घेऊया. 4 भागात अशी कापून घ्यायची, आतली बी तशीच ठेवायची, फक्त आतमध्ये व्यवस्थित कीड वगैरे नाही बघून घ्यायची. तर आता आपण असेच सर्व कापून घेऊया. इथे सर्व मिरच्या मी व्यवस्थित कापून घेतलेल्या आहेत. आता आपण याच्यासाठी एक वाटण लागणार आहे, त्यासाठी काय काय घेतले ते बघूया. वाटणासाठी इथे मी एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, अर्धा इंच आलं, 4-5 पाकळ्या लसूण, अर्धी वाटी ओलं खोबरं आणि पाव वाटी भाजलेले शेंगदाणे. कांदा, खोबरं, आलं, लसूण सर्व तेलावरती व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपण वाटून घेऊया. ते मिक्सरचं भांडं घेऊया, त्याच्यामध्ये हे सर्व साहित्य घालूया. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि बारीक वाटून घेऊया. ते मी वाटण वाटून घेतलेलं आहे, ते ह्या बाउलमध्ये काढून घेऊया. वाटण जास्त पाणी न घालता थोडंसं घट्टसर वाटून घ्यायचं आहे. वाटण इथे मी काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये घालूया थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर, थोडा घरचा मसाला आणि गरम मसाला पावडर. आता घालूया एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा आणि भरपूर कोथिंबीर. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. मसाला मी मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण मिरचीमध्ये भरून घेऊया. तर आपण मिरची घेऊया, त्याच्यामध्ये हा मसाला भरूया.
पूर्ण भरून घ्यायचं आहे. इथे मी सर्व मिरच्या एकदम गच्च व्यवस्थित भरून घेतलेल्या आहेत. आता आपण हे शिजवून घेऊया. आता इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. तेल टाकून घेऊया. तेल थोडंसं जास्त टाकायचं. आता हे छान गरम करून घेऊया. पाव चमचा राई घालूया, पाव चमचा जिरे, थोडासा हिंग. तर गॅस बारीक करूया. थोडंसं मिक्स करून घेऊया. अगदी थोडीशी मिरची पावडर घालूया. आता आपण भरलेली मिरची ठेवूया. राहिलेला मसाला सुद्धा घालूया. थोडा मसाला धुवून पाणी घालूया. वरून झाकण ठेवूया. गॅस थोडासा मोठा करूया आणि 3 ते 4 मिनिटं वाफवून घेऊया. आता 2 ते 3 मिनिटं झालेली आहे. मिरचीला थोडं परतून घेऊया. थोडंसं पाणी टाकूया. आता परत झाकण ठेवूया. असं 2-3 वेळेला आपण वाफवून घेऊया. इथे मी 2-3 वेळा मिरची परतून छान शिजवून घेतलेली आहे. तर आता आपण बघूया. तर मिरची मध्ये मध्ये 2-3 मिनिटांनी छान परतून घ्यायची. मसाला सुकतो असं वाटलं तर थोडंसं पाणी घालायचं. तर तसं करून मी ही मिरची छान शिजवून घेतलेली आहे. आणि आता आपली मिरची इथे छान शिजलेली आहे. गॅस बंद करूया. आता आपण ही मिरची प्लेटमध्ये सर्व करूया. आता इथे मी प्लेट घेतलेली आहे. आपण मिरची सर्व करूया. वरून मसाला घालूया. इथे सर्व मिरची मी प्लेटमध्ये सर्व केलेली आहे. वरून कोथिंबीर घालूया.
ही भरली मिरची तुम्ही भाकरी, चपाती, भात कशासोबत सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागते. एकदा नक्की बनवा. आपली भरली भोपळी मिरची किंवा शिमला मिरची खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.